पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
शांतीचं महत्त्व पटवून देणारी बरीचशी वचनं आहेत. बायबल म्हणतं आपण शांतीच्या मागे लागावं आणि जर तुमच्या जीवनात शांती असेल, तुम्हाला शांती हवी हवीशी वाटेल आणि ती भरपूर रीतीने अनुभवता यावी म्हणून तुम्हाला काही बदल करावे लागतील. आज जगामध्ये जो राग राग दिसतोय त्याविषयी आपण बोलणार आहोत. ही वेगळी गोष्ट आहे की कोणीतरी तुमच्या भावना दुखावतं, तुम्हाला राग येतो, पण मग तुम्ही त्यावर मात करता. पण असेही लोक आहेत ज्यांच्या मनात खोलवर राग दडलेला असतो आणि जर जर तुम्ही लहान सहान गोष्टींवरून भडकत असाल किंवा तुम्ही क्षुल्लकशा गोष्टींमुळे नाहक नाहक चिडत असाल तर काहीतरी चुकतंय. जरी त्या गोष्टी तुम्ही फार पूर्वीच गाडल्या असतील तरीही, पण एक आहे, आपली गुपितं आपल्याला आजारी करतात. त्या गोष्टींशी व्यवहार करून त्या उजेडात आणणं गरजेचं असतं. तुमच्या जीवनातल्या त्या अंधाऱ्या जागी देवाला बोलवा आणि त्याच्या मुळापर्यंत पोहोचा. कधी काळी मी सतत धुमसत असायचे, अक्षरशः अक्षरशः रागवेडी होते. अशांचं रडगाणं असतं की तूच वेडपिसं केलंस. बघा, डेव्ह मला वेडपिसं करायचा गोल्फ खेळून, तो मला वेडपिसं करायचा खेळाचे कार्यक्रम पाहून, माझी मुलं मला वेडपिसं करायची पसारा मांडून, इतर लोक मला वेडपिसं करायचे मला जमेस न धरून, आणि दुसरं कोणी मला वेडपिसं करायचे अमुक तमुक करून. तुम्ही मला वेडपिसं करणं थांबवाल का? मी काय बोलते कळतंय का तुम्हाला? मी एक चित्रपट पाहिला, बायकोचं शोषण करणाऱ्या माणसाचा. तो आपल्या पत्नीला सारखा मारायचा आणि प्रत्येक वेळी तिला मारताना तो म्हणायचा, तुझ्यामुळे मला हे करावं लागतं. तुम्हाला सत्य समजेल आणि सत्यच तुम्हाला बंधमुक्त करील. सत्यच तुम्हाला बंधमुक्त करील. तुम्ही प्रभूजवळ प्रार्थना करा की त्यांनी येऊन तुमच्या जीवनातला सर्व अंधार दूर करावा. आपल्या वर्तणुकीच्या मुळाशी जाण्याची आपण तयारी ठेवायला हवी. मी नेहमी रागात असायचे, सारखी धुमसत असायचे. खरं तर मला खुश ठेवणं कठीण होतं. मी देखभालीच्या पलीकडची व्यक्ती होते. मला ठाऊक आहे तुमच्यात असं कोणी नाहीये आणि आणि मला हे कधी कळलं नाही की माझ्या बालपणापासूनच माझा स्वभाव रागीट होता. राग माझ्यात खोलवर रुतलेला होता, कारण माझं बालपणी शोषण झालं होतं, माझं बालपण हिरावलं गेलं होतं. मी बालक म्हणून कधी जगलेच नाही. केवळ शोषण झाल्यामुळेच नाही तर लज्जित होण्याचा माझा स्वभाव वाढत गेला आणि लाजेच्या दृष्टिकोनातून मी वावरू लागले. आणि एका टप्प्यावर माझे वडील जे करत होते त्यामुळे मला स्वतःची लाज वाटायला लागली आणि मग कसं तरी स्वतःशी जुळवून घेऊन मी स्वतःचीच लाज बाळगायला लागले आणि मनात विचार आले की माझ्यातच काहीतरी खोट आहे म्हणून बाबा असं करतात. कित्येक वर्ष माझ्या डोक्यात हे असं वाजत राहायचं की माझ्यात काय वाईट आहे, माझ्यात काय वाईट आहे, माझ्यात काय वाईट आहे. मग मला वाटलं मी घर सोडून गेले, समस्येपासून दूर पळाले तर समस्याच उरणार नाही, पण ती माझ्यातच होती. देवाला कार्य करू देणं फार मौल्यवान असतं. त्यामुळे पवित्र आत्म्याचं मार्गदर्शन मार्गदर्शन लाभतं, जे तुमच्या समस्येचं मूळ दाखवतं. आत्म्याची समज किती अद्भुत आहे आपल्यासाठी. शोध मोहीम राबवून हाती काही लागत नाही. तुम्ही फक्त देवाला देवालाच विचारायला हवं. खरं ते दाखव. आणि आणि माझ्यामध्ये जी समस्या होती ती काय होती ते मला ठाऊक नव्हतं. मी देवावर प्रीती करायचे, मी चर्चला जायचे, मला चांगलं वागावंसं वाटायचं, पण माझी समस्याच मला ठाऊक नव्हती. उदाहरणार्थ लोकांना लोकांना दया दया दाखवणं मला खूप कठीण जायचं. मी मी फार कठोर होते आणि माझे स्वतःचे नियम आणि कायदे होते, त्याचं कोणी पालन केलं नाही तर मी चिडायचे. माझ्यासोबत जगणं तुम्हाला कठीण वाटत नाही का? माझ्या फायद्यासाठी विचारते, माझ्यासारखंच कुणी आहे का इथे? सांगा मला. तुम्हाला माहितीये मी काय बोलतेय ते. जर कदाचित तुम्ही माझ्यासारख्या त्या जुन्या स्वभावाचे नसाल तर तर मग हा जनसमुदाय दोन गटात विभागलाय. तुम्ही माझ्यासारखे आहात किंवा डेव्हसारखे तरी. मी तुम्हाला दोन्हीकडून मदत करू शकते. तर देवाने मला दाखवलं जेव्हा मी त्याला विचारलं की प्रभू, मी एवढी कठोर का आहे, एवढ्या कठोर मनाची काय? खरं तर मृदू हृदयाची असायला मला भीती वाटायची, कारण मला वाटायचं की लोक मला मला पायदळी तुडवून माझा गैरफायदा घेतील. माझा कैवारी म्हणून मी देवावर पूर्णपणे टेकायला घाबरायचे, कारण देवाने माझा कैवार घेतला नाही तरी लोकांना कळावं की ते माझा गैरफायदा घेऊ शकत नाहीत.
कारण जेव्हा आपण आपल्या वेळापत्रकानुसार गोष्टी करतो तेव्हा देव सहाय्य करो किंवा न करो चिंतेचं कारण नसतं. पण मी एक प्रश्न विचारते, त्यामुळे तुमचं काम भागतं नाही. मी तुम्हाला त्याचं उत्तर सांगते, त्याने काम भागत नाही. तुम्ही आणखी खोल खड्ड्यात जात राहता. मी तर लज्जेने भरलेली होते, मी स्वतःलाच आवडत नव्हते, मला इतर लोक कसे आवडतील? तुमच्याजवळ नसतं ते तुम्ही देऊ शकत नाही. मी देववर आणि स्वतःवरही प्रेम करत नव्हते. मी लोकांवर प्रेम करत नव्हते. मी प्रत्येकात चुका शोधायचे, कारण मी स्वतःतच नेहमी चुका शोधायचे. मी लोकांना दया दाखवू शकत नव्हते, कारण देवापासून दया मिळवणं मला ठाऊकच नव्हतं. मी कठोर मनाची होते. जेव्हा मी योग्य गोष्ट करत नव्हते तेव्हा मला वाटायचं मी ख्रिस्ती व्यक्तीसारखं वागायला हवं, पण मग मी दोषी भावनेतून अपराधीपणातून जायचे आणि जीवनाचा आनंद लुटणं नाकारायचे मी. मग शेवटी मी त्यातून बाहेर पडायचे, पुन्हा पाप करायचे. अशा प्रकारचं जीवन मी जगले अगदी वर्षानुवर्ष. मी तुम्हाला सांगू इच्छिते, हे सदतीस वर्ष चाललं, सदतीस वर्ष. पण आता तुम्ही मुक्त झालेल्या स्त्रीकडे पाहताय. आमेन. मी म्हटलं मी बदलले. आता तुम्ही मला वेडपिसं करण्याचा प्रयत्न करू शकता. जरी तुम्ही यशस्वी झालात तरी मी फार वेळ तशी राहणार नाही, कारण मला धोका ठाऊक आहे. मी प्रभूला हाक मारून म्हणते, प्रभू मी इतकी दुखावले की माझे हातपाय गळून गेले आहेत, पण मी तुझ्यावर विश्वास ठेवते. म्हणून मी कुणासाठी आशीर्वादित बनावं ते मला दाखव, कारण मी माझ्या पद्धतीने अनेक वर्ष लढत आले, पण मला आता ख्रिस्ती म्हणून लढायचं आहे आणि म्हणून जसं प्रभू लढतो तसं लढायला शिकव. आमेन. बघा, जेव्हा आपल्या जीवनात काही चुकीचं घडतं तेव्हा आपण काय करतो? आपण ते झाकायला पाहतो, झाकू बघतो आपण. आपण त्याचा सामना नाही करत. जेव्हा देव त्यात हस्तक्षेप करू पाहतो, आपणही देवाजवळ जातो, तेव्हा तो कार्य करत असताना आपण म्हणतो, नको आता वेळ नाही मला. मला ठाऊक नाही तुमच्या बाबतीत असं कधी घडलं का ते, पण माझ्या बाबतीत अनेकदा असं घडलंय. आणि माझा फ्रीज उघडल्यावर उग्र वास येताच मी म्हणते की मी दार बंद करते आणि मला वाटतं तो गेला असेल. मी पुन्हा पुन्हा फ्रीज उघडते, सडका कोबी आणखीनच खराब, ओकारीच येते त्या वासाने, अगदी ओकारी. आणि मग मी गोष्टी इकडे तिकडे हलवते आणि तरी मला काही सापडत नाही. आणि मग मी काय करते बघा, चला गेली बाबा आता ही समस्या. काही जण फक्त दुर्गंधीवर अत्तर शिंपडत राहतात.
आणि बघा, मला मला फ्रीज पूर्ण रिकामा करायचा नव्हता. मला फ्रीजमधलं सामान बाहेर काढून तर टेबलावर मांडायचं नव्हतं. म्हणजे मला भाज्या आणि फळं बाहेर काढून मांडायचे नव्हते. आमच्या फ्रीजमध्ये सगळ्या खडांच्या खाली एक निचरा नालिका आहे आणि मला वाटतं आजकालच्या फ्रीजमध्ये ही सोय नसावी, जुन्या फ्रीजमध्ये ती होती. आणि बघा, ते किचकट असतं जेव्हा तुम्ही पाच वर्ष फ्रीज साफ केलेला नसतो तेव्हा. आपण काय करतो ठाऊक आहे? आपण तयार होऊन चर्चला जातो. प्रभूची स्तुती असो. This is the way we go to church, this is the way we go to church, this is the way we go to church every Sunday morning, this is the way we go back home, this is the way we go back home. असे आम्ही जातो घरी परत, जसे होतो तसेच्या तसे. चला आता प्रभू म्हणतोय खोल शुद्धीकरणाची वेळ आलीये. फेकून द्या तो सुगंधी स्प्रे. पवित्र आत्म्याला तुमच्या जीवनाच्या अंधाऱ्या जागी आमंत्रित करा. असं म्हणा, प्रभू दुखावण्याची मी पर्वा करत नाही, मी फसवं जीवन जगणं झिडकारतोय, मी माझ्या वर्तणुकीची जबाबदारी स्वतःवर घेतोय आणि तूच मला माझ्या समस्येचं मूळ काय आहे ते दाखव. आमेन. जर आपल्या राजकारणी लोकांनी अशी प्रार्थना केली तर काय घडेल ठाऊक आहे का तुम्हाला? सांगा बरं. जर त्यांनी एक प्रार्थना सभा ठेवून प्रभूला म्हटलं की प्रभू, जगातल्या हिंसाचारामागचं मूळ काय आहे ते आम्हाला दाखव, <laughs> आमच्या शाळांमधल्या चुका आम्हाला दाखव. ओ ओ हो, त्या दहा आज्ञांविषयी, ओहो, त्या आम्ही शाळेतून काढून टाकल्या आहेत. कोणी म्हणजे कोणी दुखावलं जाऊ नये म्हणून आम्ही त्या काढून टाकल्या. तो एक सांगू तुम्हाला, <laughs> आपल्याकडे अमुक समस्येसाठी एक मंडळ असतं, तमुक समस्येसाठी एक मंडळ असतं, तमुक समस्येसाठी एक मंडळ असतं, तज्ज्ञांची समिती असते समस्या सोडवण्यासाठी, आणि तरी समस्या मात्र अधिकाधिक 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 चिघळत राहतात. याचं उत्तर एकच आहे, देवाला जे काही हवंय ते शोधा आणि तेच करा, फक्त तेच करा. प्रार्थना करणाऱ्या किंवा शाळेत आपलं बायबल आणणाऱ्या मुलांना विरोध करून कुणाला काय मिळणार आहे सांगा मला तुम्ही?
<laughs> मी ना चंगच बांधलाय आजकाल की मी सुखी ख्रिस्ती होणार, पण मी एक सुखी ख्रिस्ती होऊ शकणार नाही जर मी जो विचका करून ठेवलाय त्यावर मी सतत सुगंधी स्प्रे मारून ते झाकण्याचा प्रयत्न करत राहिले तर. जगात आपल्याला जखमी वैद्यांची गरज नाहीये. असे लोक हवे ज्यांच्या जखमा बऱ्या झाल्या आहेत आणि मगच ते इतरांना मदत करू शकतील. आंधळा आंधळ्याला कसा कुठे नेऊ शकेल सांगा? मला काही सांगायचंय, माझा संदेश गमतीशीर आहे, पण तुम्ही ती प्रार्थना करून घरी जा आणि देव सगळी छाननी करू लागेल. तुम्हाला काहीतरी आधार घ्यावासा वाटेल, कारण ते एवढं चांगलं वाटणार नाही. नंतरचा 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 काळ तो येतच राहील आणि नंतरचा काळ येईल. एक प्रश्न मी विचारते, आता तुम्ही जसे आहात तसे एका वर्षानंतर राहणार आहात का तुम्ही? ठीक आहे, मग हे वर्ष त्यासाठी जाऊ द्या. चला आता आज कुणी ऐकतंय का? हे वर्ष उपयोगात आणा. तुमच्या समस्यांच्या मुळाशी जाऊन त्या उखडून टाका. सगळे सुगंधी स्प्रे फेकून द्या तुम्ही. आपण आपलं सगळं आयुष्य वाईट वर्तणुकीचा सामना करण्यात घालवत असतो आणि तरी आपण मुळापर्यंत पोचण्यात अपयशी ठरतो. पुढे व्हा आणि तुम्ही देवाला विचारा, मी तुला आवाहन देते प्रभू, मला एवढ्या लवकर राग का येतो? मी एवढ्या एवढ्या चहाड्या का करते मी देवा? आणि <laughs> मी त्या व्यक्तीवर एवढी जळफळते का? त्यांना पदोन्नती मिळते तेव्हा मी का रागावते देवा? मी असुरक्षित आहे तर ती कशामुळे आहे? सगळ्यांनी मला नेहमी खुश ठेवावं अशी अपेक्षा नाही करत मी, पण तरीही मी तशीच प्रतिक्रिया द्यावी हे का घडतं माझ्याकडून? का बरं? ज्यांच्याकडे माझ्यापेक्षा अधिक आहे त्यांचा मला हेवा का वाटतो बरं? बघा, एका ठराविक काळाने मला कुणाविषयी तरी ईर्ष्या वाटायची आणि मी स्वतःशीच बोलायचे, माझी स्वतःशीच चर्चा व्हायची. मी म्हणायचे, ठाऊक आहे जॉयस, हा अतिमूर्खपणा झाला. म्हणजे जॉयस, तू एखाद्यावर इतका जळफळाट कसा काय करू शकतेस सांग? इतकी जळफळू कशी शकतेस तू एखाद्यावर, सांग जरा. मग माझ्या नीट लक्षात आलं की देवाची प्रत्येकासाठी वेगवेगळी योजना असते आणि तो इतरांसाठी काय करतो याच्याशी माझं देणं घेणं नाहीये, तो माझ्यासाठी काय करतो याच्याशी माझं कर्तव्य आहे.
वचनाने सैतानाला तोंड द्या. जेव्हा तो तुमच्या डोक्यात खोट्या गोष्टी भरतो, बघ बघ ते तुझ्या पुढे चाललेत, मग तोंड उघडून तुम्ही म्हणा, नाही, पदोन्नतीचा अधिकार देवाला आहे, तो एकाला उंच करतो, दुसऱ्याला खाली पडतो. ज्याच्याकडे माझा शब्द आहे त्याने तो विश्वासाने बोलायला हवा, असं बायबल म्हणतं. तोंड उघडून मोठ्याने देवाचं वचन कसं बोलायचं ते शिकून घ्या. बघा, मी अनेक वर्ष नित्य नेमाने चर्चला जात होते. मी विचार करायचे, घराभोवती फिरून स्वतःशीच बोलणं किती मूर्खपणाच आहे. मी स्वतःशीच बोलायचे, पण ते असं होतं, मी माझ्या जीवनाला वैतागले, हो हो हो, मीच आहे ती, प्रत्येक गोष्टीत मी चुका करते, मी किती मूर्ख आहे, मी किती मठ्ठ आहे, मी अशी आणि मी तशी आणि तशी आहे. मी एक प्रश्न विचारू तुम्हाला, तुमच्या तोंडाचं तारण झालंय का? चला आता, उद्धार तुमच्या वाणीपर्यंत पोहोचलाय का? हे मी तुम्हाला सांगू शकते, कारण खुद्द देवाने मला ही गोष्ट शिकवली आहे. तो म्हणाला, जॉयस, तुझ्या तोंडाचं तारण व्हायला हवं, उद्धार तुझ्या तोंडापर्यंत पोहोचायला हवा. मला खायला काही नसेल तर मी तोंडात काहीही घालत नाही. मी सुखी व्हावं म्हणून मला सगळ्या गोष्टींवर ताबा ठेवावा असा वाटतो, ते का? मला माझ्या इच्छांप्रमाणे सगळं काही करता आलं नाही तर मी सुखी होणार नाही असं मला वाटतं, ते का? मी माझ्या समस्यांची जबाबदारी स्वीकारायला हवी. तुम्ही चिडलेले असाल तर म्हणायला हवं, मी चिडलेला आहे. मी कधी कधी खरंच खूप खूप चिडते, पण हे बरोबर नाही आणि हे तुला आवडत नाही, पण प्रभू तू मला या गोष्टींचं मूळ दाखव. मला बदलायचंय, मला बदलायचं आहे. बघा, आपण जुना स्वभाव तसाच ठेवून त्यावर धार्मिकतेचं लेबल लावू शकत नाही. पण मी चर्चला जाते. मला म्हणायचंय, ख्रिस्ती समाजाची सगळ्यात मोठी समस्या काय आहे ठाऊक आहे? पुष्कळ लोक ख्रिस्ती असल्याचा टेंभा मिरवतात, पण त्याप्रमाणे अजिबात वागत नाही. जगामध्ये हलक्या वृत्तीचे बरेच ख्रिस्ती आहेत. लूक अध्याय पाच मध्ये असं म्हटलंय, तुम्ही जुन्या वस्त्राला नवं ठिगळ लावत नाही, तुम्ही नवा द्राक्षरस जुन्या बुधल्यात टाकत नाही. आणि आपण हेच करतोय, आतून काहीतरी बदललेलं नसतं आणि वरून मात्र आपण धार्मिकतेचे पोशाख घालून मिरवत असतो. आणि तुम्ही जुन्या मनुष्याचा त्याग करा आणि नवा मनुष्य धारण करा.
राग सोडून द्या, प्रीती धारण करा. आणि मी स्पष्टपणे सांगते की देवाच्या कृपेशिवाय आपण काहीही करू शकत नाही आणि त्याशिवाय काही करण्याचा तुम्ही प्रयत्नही करू नका. उलट घरी गेल्यावर प्रभूला असं म्हणा की प्रभू, मला ठाऊक आहे मी तुझ्याशिवाय काही करू शकत नाही, माझ्यामध्ये काही आत्मसंयम नाही, माझ्यात काही इच्छाशक्ती नाहीये, तुझ्याशिवाय माझा सहाय्य कोणी नाही. जेव्हा तुम्ही देवाकडे सहाय्य मागता तेव्हा तुमच्या जीवनात असा काळ येऊ शकतो की तुम्हाला वाटेल देव काहीच करत नाहीये. पण तुम्हाला टिकून राहावं लागेल की मी देहाच्या कर्मात अडकणार नाही. ही समस्या काय आहे ते तू मला दाखव प्रभू, जे कार्य तुला माझ्यात करायचंय ते तू कर देवा. मी कृपेवर शिकवलंय आणि कृपा कृपा कष्टाळू वृत्तीच्या विरोधात नाही, ती मिळकतीच्या विरुद्ध आहे. प्रयत्न करून तुम्ही देवाचं प्रेम मिळवू शकत नाही. बघा, मी जशी आहे तसंच देव माझ्यावर प्रेम करतो. त्याची प्रीती मिळवण्यासाठी मला बदलायची गरज नाही, तर मी त्याच्यावर प्रीती केल्यामुळे अधिकाधिक बदलत जाते. मी सतत रागात राहू शकते. महिन्यातून शंभर शंभर वेळा माझा भडका झाला तरी मी स्वर्गात जाऊ शकते. पण मला दबक्या पावलाने मागच्या दारातून स्वर्गात जायचं नाहीये आणि एक बालक म्हणून राहायचं नाहीये. आमेन. मी एक गोष्ट सांगू का तुम्हाला? तुमच्यापैकी बरेच लोक देवाविषयी गंभीर आहेत. तसं नसतं तर शनिवार सकाळपासून तुम्ही इथे नसता. तुम्हाला ठाऊक असलेल्या बऱ्याच गोष्टींची उजळणी उजळणी करून देऊन मी तुमची खात्री पटवून देतेय. पण मी फक्त संदेश देत नाही तुम्हाला. टीव्हीवरून लाखो लोक हा कार्यक्रम पाहतायत, कारण जगभरात सत्तर भाषांमध्ये हा कार्यक्रम प्रसारित होतो आणि याचा विचार केला तर हे सगळं थक्क करणारं आहे. पण मला जे सांगायचं ते हे की तुम्ही प्रभू येशूवर विश्वास ठेवत नसाल तर त्याचा स्वीकार करा, कारण त्याच्याशिवाय काहीही आशा नाही. जर तुम्ही ख्रिस्ती असाल तर गंभीर ख्रिस्ती बना, समर्पित ख्रिस्ती व्यक्ती बना, असे ख्रिस्ती बना जे पवित्र आत्म्याच्या फळात चालतील. तुमच्या समस्यांच्या मुळाशी तुम्ही जा आणि त्याचा खापर इतरांवर फोडणं तुम्ही सोडून द्या. आपल्या वर्तणुकीची जबाबदारी स्वीकारा. देवाने तुम्हाला बदलावं म्हणून तुम्ही त्याचा धावा करा आणि त्याला जीवनात कार्य करू द्या. आता इथे कोणीही नाही किंवा कोणी टीव्हीवरून पाहत नाही म्हणून प्रार्थना करा की देवा, तुला जशी मी हवी आहे तशी मला बनव. त्यासाठी काय किंमत मोजावी लागेल, काय पाहावं लागेल मला ठाऊक नाही, पण माझी खात्री पटली आहे की मी फसवले गेले. मला पूर्वी वाटायचं की यात इतरांचा दोष आहे, पण खरं तर मीच मीच दोषी आहे. माझ्या वर्तणुकीची जबाबदारी मी स्वतःवर घेतेय. मला आनंदी ठेवणं हे इतरांचं काम नाहीये. मी विनंती करतो, करते प्रभू, जरी मी माझे शब्द मागे घेतले, प्रभू तू माझं ऐकू नकोस. हो, मी अशी प्रार्थना करते, प्रभू तुला माझ्या जीवनात जे करायचे ते खुशाल कर आणि मी मी तुला जशी बनायला हवी तसं तू बनव आणि मला मदत कर. आता बघा, देव सगळ्या गोष्टी एकाच वेळी तुमच्या माथी नाही मारणार, म्हणून मी म्हटलं की सदतीस वर्ष लागली मला, पण पण ही यात्रा खरोखर थरारक होती. बरेचसे ख्रिस्ती लोक कंटाळून जातात. त्याचं कारण आहे ते आपल्या रोजच्या जीवनात देवाशी वार्तालाप करत नाहीत आणि त्याला आपलं नेतृत्व करू देत नाहीत. तो शांती आणि उत्तेजन देतो, तसंच कानउघाडणीही करतो तो. मला वाटतं माझे संदेश सांत्वनदायक आणि आशा देणारे आहेत, पण ते सुधारणा करतात आणि मार्गदर्शनही. माझ्या मते आपली वचनसेवा ही अशीच असायला हवी. तुम्हाला दर आठवड्यात चर्चमध्ये आणून तुम्ही किती सुंदर आहात हे सांगण्याची गरज नाहीये. तुम्ही केवळ चर्चला आल्यामुळेच तुमचं जीवन छान होईल असंही काही नाही. हा मूर्खपणा आहे आणि यामुळे काम भागत नाही. आत्मिक वाढ बाजारात होते, किराणा दुकानात होते, आपल्या घरात होते, चांगल्या वाईट दिवसातही होते. आणि काही रागीट लोक रागीट कुटुंबातून असतात, ते रागात वाढतात आणि बऱ्याचदा तुम्ही जे शिकता ते तुम्हाला पुसावं लागतं. आणि बघा, माझे बाबा तापट होते, ते सगळं काही रागाच्या संतापाच्या भरात करायचे, त्यामुळे मी सुद्धा सगळं काही रागातच करायला शिकले. मग माझी मुलंही तशीच वागायला लागली. जर तुम्ही रागीट व्यक्ती असाल, तुम्ही तुमच्या पत्नीला रागावूनच उधारपट्टीपासून रोखाल आणि मग ती तुमच्यापासून वस्तू लपवू लागेल. रागावूनच तुम्ही नवऱ्याला खेळ पाहण्यापासूनही रोखाल. सासू सासऱ्यांकडे ख्रिसमसला जाण्याऐवजी आपल्या घरी येण्यासाठी रागावूनच सांगाल तुम्ही. कुणाला काही कळतंय का? काय समजतोस काय तू स्वतःला? ख्रिसमसला तू नसणार आहेस? एक सांगू, मी माझ्या मुलांना मुभा दिलीये. मी त्यांना म्हणते, हे बघा, तुम्ही तुमच्या सुट्ट्यांचा आनंद लुटा, माझी इच्छा नाही तुम्ही माझ्या जाचाखाली असावं. तुम्ही आलात तर मला आवडेल, तासभर येता आलं तरी या, अर्ध्या तासासाठी आलात तरी चालेल, दिवसभर राहिलात तरी चालेल, काही नियम नाही, कारण मला तुम्ही आवडता, मला तुम्ही आवडता.
कारण दुसरीकडून त्यांच्यावर तणाव असेल तर माझ्याकडूनही तो असू नये असं वाटतं. त्यांना सुट्ट्यांचा उबग यायला नको. आणि किती जणांना सुट्ट्यांचा तिटकारा वाटतो ते प्रामाणिकपणे सांगाल का मला? सांगा बरं. आणि तो एवढ्यासाठी की ज्यांना तुम्ही धड ओळखतही नाही अशांच्या भेटीगाठी घेत तुम्हाला एका ठिकाणाहून दुसरीकडे फिरत राहावं लागतं अख्ख्या सुट्टीभर. आणि जे लोक तुम्हाला आवडत नाहीत त्यांच्यासाठी भेटवस्तू खरेदी करायला तुम्हाला कर्जबाजारी व्हावं लागतं बऱ्याचदा. हालेलुया. गरजा भागवल्या गेल्या नाहीत की आपल्याला राग येतो. मी बऱ्याच लोकांवर दीर्घकाळ रागावलेले असायचे, कारण मला अपेक्षित असलेल्या भेटवस्तू ते मला देत नव्हते आणि शेवटी मी स्वतःलाच भेटवस्तू द्यायचं ठरवलं. मी गंमत करत नाहीये. जर डेवने मला भेटवस्तू आणली नाही तर मी स्वतः जाऊन माझ्यासाठी भेटवस्तू आणायचे. चला आता. देवाचं वचन शिकवतं की आपण विश्वासासंबंधीचं सुयुद्ध करावं. जेव्हा आपण ख्रिस्ती या नात्याने लढाई करतो तेव्हा तुमच्या विचारापेक्षा वेगळ्या प्रकारे तुम्ही ती करता. उदाहरणार्थ, आपण ख्रिस्ती म्हणून लढाई करण्याची एक पद्धत आहे देवावर विश्वास ठेवणं, आपल्याला सहाय्य मिळावं आणि आपण प्रत्येक स्थितीतून बाहेर यावं म्हणून. कारण देवावरचा भरोसा आपल्याला त्याचा विसावा आणि शांती मिळवून देत असतो. जर तुम्हाला लढाई करायचीच असेल तर खऱ्या ख्रिस्ती व्यक्तीसारखी लढाई करायची या खात्रीने करा. त्याद्वारे आपण शत्रूशी लढत असतो. देव तुमच्यावर प्रीती करतो, त्याची तुमच्यासाठी एक महान अशी योजना आहे.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.